यात्राला जे भाविक आले, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र, गोवा ह्या आलेल्या भक्त भाविकांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि आपली बोनी येळावकऱ्याची बोनी तीन तारखेला झाली, सार्वजनिक बोनी आज आणि पाच तारखेला मुख्य दिवस. तर येणाऱ्या भाविकाच्या सुविधाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांना पाणी भरपूर आहे, पाण्याची सोय केल्या. आमचा रायवाडीचा पाणी पुरवठा आहे, तिथनं आम्ही बारा किलोमीटरवरनं पाणी आणलेलं आहे आणि पर डे वीस लाख लिटर पाणी शुद्ध होऊन मिळतं आहे आपणाला. पुन्हा वसंतदादा मुख्यमंत्री असताना एक पाणी पुरवठा आपणाला पाणी पुरवठ्याची विहीर, पाईपलाईन आणि देवाकडे येणारी स्टेट लाईट दिली होती. तर त्या त्या विहिरीचंही पाणी निघत नाही, ती एक पाणी पुरवठा आला आहे. पुन्हा लंगरपेठच्या तलावाखाली एक आमची विहीर आहे, त्या विहिरीतनं बी पाणी आम्ही इथं आणलेलं आहे आणि सगळं गोड पाणी आहे, त्याला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. आणि टँकर कवठेमहांकाळ, तासगाव कवठेमहांकाळ विधान मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांनी आपणाला पंधरा टँकर दिलेत. तर पंधरा टँकर, एक एक टँकर आहे, एक टँकर आहे पन्नास हजार लिटरचा, एक टँकर आहे पस्तीस हजार लिटरचा आणि बाकीचं तेरा टँकर वीस हजारपासनं तीस हजार ह्या रेंजमधलं टँकर आहे. तर एकच टँकर तेवढा बारा हजार लिटरचा आहे. म्हणजे असं जर बारा हजार लिटर प्रमाण जर पाणी जर पकडलं तर तीस टँकर होती, पंधराच्या जाग्याला तीस होती. आता एवढ्या मोठ्या गाड्या दिल्या त्या. आणि दरवर्षी आम्हाला त्यांचं सहकार्य आहे. वहिनी होती, वहिनी आम्हाला टँकर देत होती. आता तरुण तडफदार आमदार झाला आहे, ह्यालाही आम्ही म्हटलं बाबा आम्हाला असं असं करायला लागतं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, तुम्हाला किती पाहिजे. आम्ही शांतता कमिटीच्या मिटिंगलाच सांगितल्यावर तसंच त्यानं सांगितलं तुम्हाला जेवढं मागणी आहे तेवढं तुम्हाला टँकर देण्याची व्यवस्था मी करतोय. तर आज एम एस सी बी आहे, लाईटच्या बाबतीत जर बघायचं झालं तर सगळं जतल्या तथं त्यांची यंत्रणा सज्ज आहे. आरोग्य विभाग आहे, काल जवळजवळ चारशे पेशंट झाले. पुन्हा एस टी महामंडळ आहे, पोलीस स्टेशन आहे, सगळे कर्मचारी म्हणजे एकशे त्रेपन्न लोक पोलिसांच्या आतापत्र आलेले आहेत. ते अजून एक शंभरभर ती काही येणार आहे ते त्यांची.
ज्योतिराम पाटील साहेब इथं बसून आहे ते, तहसीलदार मॅडम आल्या होत्या, प्रांत साहेब आले होते, त्यांनी सगळ्या सूचना दिल्या, त्याप्रमाणे सगळे अधिकारी कामाला लागले. पी डब्ल्यू टी असू द्या, पंचायत समिती असू द्या. पुन्हा दारू एक्साईजचं झालं तर आम्ही दहा किलोमीटर तीन दिवस दहा किलोमीटर आम्ही त्याच्यावर बंदी घातलेली आहे. दारूची दुकान बंद आहे ती, त्यांचं शासनाकडं वरनं आदेश आले आहेत, दारूची दुकान बंद आहे ती दहा किलोमीटरच्या आतली. आणि अशा पद्धतीचं कुठला दंगा धोपा होणे करू नये म्हणून आम्ही ती सगळे दारूच्या बाबतीत आज दहा बारा वर्ष झालं आम्ही प्रत्येक वर्षी ही बंद ठेवतो. तर हितून मोर्चा काळात ही भाविक वाढत चालले. आज आज उद्या कमीत कमी पाच ते सहा लाख भाविक इथं देवाला दर्शनासाठी येईल. तर आज कमीत कमी दोन ते अडीच लाख लोक आहेत इथं. तर एवढ्या लोकांच्या सुविधाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर आम्ही आबा गृहमंत्री उपमुख्यमंत्री असताना आम्ही आबांना एक विनंती केली, आबा आमचं मंदिर छोटं आहे, आमच्या मंदिराचा विकास नाही आणि आम्हाला काहीतरी करायला लागतं. म्हटल्यानंतर आबांनी मनावर घेतलं. आम्ही शेतकरी मेळावा घेतला होता आणि त्या शेतकरी मेळाव्यात सांगितलं त्यांनी, तुम्ही मुंबईला या. तर ते चौगुले साहेबांना त्यांना ऑर्केस्ट्रा आमचा चौगुले साहेब आबाळमाया म्हणून स सांगलीची, तर तिने आम्हाला बोलवलं आबाने आणि तर तिने ते चौगुले साहेबाला सांगितलं, माझ्या मतदारसंघातलं मंदिर आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरला असलं पाहिजे, असा मला प्लान करून द्या म्हणून तिने सांगितलं. आणि एक शंभर कोटीचा प्लान करा म्हणून त्यांना सांगितल्यानंतर त्या टायमाला सहासष्ट कोटीचा प्लान तिने बनवला. आणि आबांनी त्यांना विचारलं, मी तुम्हाला शंभर कोटीचा सांगितलं होता, तुम्ही सहासष्ट कोटीचा का केला? तर तिने सांगितलं, आबा तुम्ही काही एका टप्प्यात देणार आहे का पैसे, पाच दहा वर्ष लागतील एवढं पैसे द्यायला. तर त्या टायमालाही महागाईनं जवळजवळ शंभर दीडशे कोटीवर जाईल. बरं ठीक आहे म्हणले. मग आबांनी त्या टायमाला आमचं देवस्थान क मध्ये होतं, क मधनं ब मध्ये घालून त्याला तीर्थ विकास क्षेत्राचा दर्जा दिला आणि चार कोटी पंधरा लाख रुपये पहिलं टोकन म्हणून आबांनी दिलं. दिल्यानंतर आता ह्यो प्लान एकशे त्रेसष्ट कोटीवर गेला आहे. भाजपचं सरकार नंतर आलं. भाजपचं सरकार आल्यानंतर पुन्हा तिने पाच कोटी रुपये दिलं. पुन्हा आता आता दोन कोटी रुपये कालच वर्क ऑर्डर झाल्या, आता दोन कोटी रुपये दिले, दुसरं दोन कोटी रुपये दिले आहेत आणि पंधरा कोटी रुपये म्हणजे आम्ही एकोणीस कोटी रुपये अजितदादा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या टायमाला मी रोहितदादाला, वहिनीला, पुन्हा विक्रम सावंतदादा, विश्वजित कदम साहेब, अनिल बाबर साहेब ह्यांना सगळ्यांना घेऊन गेलो तुम्ही. तर मंत्रालयात मिटिंग झाली. त्या मंत्रालयात मिटिंगमध्ये आम्ही एक मागणी केली होती एकोणीस कोटीची. तर ती एकोणीस कोटी रुपये अर्थसंकल्पात धरलं, बजेटमध्ये धरलं आणि ते आम्हाला मंजुरी दिलेली आहे. त्यातलं चार कोटी रुपये आता आले तर राहिलेलं पंधरा कोटी रुपये आता काल शिंदे साहेब आलते, गोपीचंद आलता, ह्यांनी सगळ्यांनी सांगितले ही बी पैसे देतो. रोहितदादाचा पाठपुरावा आहे, रोहितदादा सगळ्यापासून जाऊन आला आहे, तेवढं पैसे आमचं द्या म्हणून. तर ह्या येणाऱ्या भाविकाच्या हिशेबानं जर बघितलं तर सुविधाच्या बाबतीत आपला कोणतरी वर गॉडफादर लागतोय, त्याशिवाय ही होत नसते. म्हणून आता आमचं कसं आहे, आम्ही राम शिंदे साहेबाला बोललो आहे. मध्ये राजपाल आले, राजपाल साहेबांनी सांगितलं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर मला सांगा. आणि आता शेठला बोललो आहे गोपीचंदला आम्ही की बाबा आमचा राहिलेला निधी द्या, तर त्यांनीही सांगितले आम्ही मदत करतो तुम्हाला, आम्ही काय कमी पडणार नाही कशात. शिंदे साहेबांनी बी सांगितले, भरणे मामा आले, भरणे मामाने बी सांगितलं तुम्ही पैशाबाबतीत काय काळजी करू नका, आम्ही रेटा लावू. उत्तमराव जानकर साहेब आले, ते म्हटले आमच्या पद्धतीनं आम्ही बघतो. मग रोहितदादाचा तर काय पाठपुरावा चालूच आहे त्यांचा. आणि आबा गृहमंत्री असताना ह्या वीस किलोमीटरच्या आतलं जेवढं डांबरीकरण रस्ता आहे तर ही सगळं करून द्या म्हणून सांगितलं होतं. आणि त्या आबांच्या काळात वीस किलोमीटर परिसरातलं ह्या रस्तं पूर्ण करून दिले आहेत. तर यात्रेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भाविकांना माझं एक नम्र विनंती आहे की यात्रा मोठी असत्या, शांततेत पार पाडावी, कोणी दंगाधोपा करू नये. कोणाला काय अडअडचणी आल्या तर आम्ही चोवीस तास इथं आहे, तुमच्या अडअडचणी आम्हाला सांगाव्या, आम्ही त्या अडअडचणी सोडवावत्या. फक्त देवासाठी आपण आलेलो आहे. एक दिवस एक मुक्काम दोन मुक्काम होतोय आणि सगळ्यांनी शांततेत यात्रा करून व्यवस्थित जावावं एवढी माझी विनंती आहे त्यांना.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी अ, येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या जी आहे ते असंख्य पटींनी वाढलेली आहे. यात्रा खूप मोठी झालेली आहे यावर्षी आणि यात्रेचा दिवसेंदिवस विस्तार होत आहे. काय कारण आहे?
ह्याचं कारण असं आहे, आज पाच लाख लोक असू द्या नाही सहा लाख लोक असू द्या, जे देवाला येतो म्हणून जे आलाय आणि जे देवाला येणार आहे तो तत्त राहिलाय तर तत्त त्याला देव चटका देतोय की बाबा येतो म्हणून तो का आला नाही, म्हणजे एवढा त्या भगवंतापाशी हिशेब आहे. राहणारला तो का राहिला येतो म्हणून, मग त्याच्यावर हिशेब आहे कोण आलाय ना आपल्यापाशी कोण नाही. एवढा पावतोय परमेश्वर, नवसाला पावणार आहे, हाकेला धावणार आहे, भक्ताच्या हाकवाळला काळ्या मध्यान रात्राला उभा राहणार आहे. ही भाविक येते म्हणजे उगू येत नाही, त्यांना काहीतरी परिचय आलेला असतोय, त्यांना काहीतरी त्यांना देव पावलेला असतोय, त्यांचं बोललेली इच्छा पूर्ण झालेली असत्या. आणि गेल्या वर्षाच्या ना औंधाच्या तुलनेत बघितलं तर भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. तर ही बिरोबाची कृपा आहे, म्हाकोबाईची कृपा आहे.
नवीन काय करण्यात आलेलं आहे किंवा यावर्षीची यात्रेची वेगळी काय वैशिष्ट्य आहेत जी यापूर्वी नव्हती, बघायला मिळत नव्हती, यावर्षी नवीन काय केलंय तुम्ही?
नाही, आम्ही आता नवीन म्हणजे काय केलं आहे आम्ही की प्रत्येक पॉईंटवर टँकर दिलेला आहे.
हं.
त्या लोकांनी इकडं पाण्याला यायची गरज नाही टाकीवर, की पंधरा पॉईंट असं दिले आहेत की जकडल्या तकडं लोकांनी, म्हणजे गर्दी व्हायचा काय विषय आला का?
हं. हं.
दर्शन भारी आहे, लोकांना ऊन आहे म्हणून आम्ही खाली मॅट टाकले पाय भाजूनी म्हणून. आम्हाला जेवढा शक्य आहे तेवढा मंडप घातला आहे की सावलीतनं जेणेकरून यावावं, अशा पद्धतीनं सगळं आम्ही हे केलेलं आहे. आणि त्यामुळं काय आमच्याकडं काय कुसराई जरी झाली तरी आम्हाला भाविकांना सूचना करावी की बाबा हे अमक्या जाग्याला अमकं करावं लागतंय, त्यात बी आम्ही आम्ही मोरल्या वर्षी सुधारणा करू.
हं. हं. यात्रेच्या निमित्तानं बिरुदेवाला काय साकडं घालणार आहे, गोरगरिबांसाठी काय मागणार आहे, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी काय मागणार आहे?
माझं बिरोबाला एकच साकडं आहे की आलेल्या भाविकाला सुखी समाधानात ठेवा आणि माझा शेतकरी वर्ग जो आहे ह्याला आनंदाचा दिवस यावावं, एवढंच माझं देवाला साकडं आहे.
हं. हं. अ, या अनुषंगानेच एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला बा. आपल्या बिरुदेवाचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व जे आहे ते प्रचंड आहे आणि दिवसेंदिवस हे महत्त्व जे आहे ते वाढत चाललेलं आहे. अ, यात्रेच्या कालावधीमध्ये तर लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त येतच असतात, पण दररोजचा विचार केला तरी देखील काही हजारांच्या घरात या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. काय आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे, धर्मामध्ये काय सांगितलंय बिरुदेवासंदर्भात?
नाही, धर्मामध्ये असं आहे की हा नऊ लिंगातला एक लिंग आहे, ह्यानंच अवतार धरलेला आहे सगळं. ह्याला ह्याच्यापक्षी वरिष्ठ कोण नाही, ह्यानंच अवतार बदलून नावच बदलले ते, बाकी ह्यात काय नाही. तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे ब्रह्म विष्णू आणि महेश. आपण काय म्हणतोय बिरोबा विठोबा गोपानहरी, हा तीन मूर्ती आहेत त्या आतल्या, एक बिरोबाच्या, विठोबाच्या आणि गोपानहरीच्या. तर आपण काय म्हणतोय ब्रह्म विष्णू महेश, ही ब्रह्म विष्णू महेशचा अवतार आहे. ह्यो खाली पाताळात आहे, ह्यो कैलासात आहे आणि ह्यो मधल्या ताळात बिरोबा मानव अवतारात मानव अवतारात ह्यो सगळ्यावर ध्यान ठेवून आहे. तीन ताळाचं गमान ह्याच्यापाशी चालू आहे, तीन ताळाचं गमान करतोय ह्यो. म्हणजे ह्यो काय मनातलं ओळखणारा भगवंत आहे, अंतरातलं अंतरात ओळखणारा भगवंत आहे, अंतराचा ज्ञानी आहे तो. त्यामुळं ही तीन गावचे शिव आहे, तीन गावच्या शिवावर वारुळाचं बॅट आहे, वारुळा बॅटाला तीन डोळा आहेत, तीन डोळ्यातनं ह्या तीन मूर्ती ही स्वयंभू आहे.
तीन मूर्ती उगवलेल्या आहेत त्यातनं. आणि ही स्वयंभू आहे, हे काय आपण घडवून बसवलेला किंवा कशानं नाही. आणि असा मोहर त्याचा भक्त सूर्याबाशीत नऊ खंड काशी, दहावी खंड प्रितिमी, नऊ लाख कोकण, अठरा लाख बावधान, ऐंशी लाख वराड घेऊन फिरलाय त्याला. ही प्रितिमी हाय तत्वर जागा हुडकत ज्या जाग्याला लिंग ठेवून मुक्काम केलाय, रात्र झाल्या ज्या जाग्याला लिंग ठेवून मुक्काम केलाय त्या जाग्याला बिरोबाच देवळ झालंय. आणि फिरत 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 इथं शेवटाला डोंगरावर आलाय आणि डोंगरावरनं ही जागा त्याच्या मनाला आल्या आणि इथं जे येऊन स्थायिक झालाय ती पुन्हा जागा सोडलेली नाही. ह्या सगळ्या येणाऱ्या ही नुसता धनगराचा देव नाही, अठरा पगड जातीचा देव आहे, सगळ्या धर्माचा देव आहे ह्यो. ह्यो काय अमक्या तमक्याचा नाही, सगळ्या धर्माचा देव आहे आणि सगळ्या धर्मांना ह्यो पावणारा देव आहे. की नेमका अमका जायचा एखादा म्हणतो बाबा हे धनगर नाही, तुम्ही बघितला तर इथं पावती पुस्तक बघितले किंवा आणि काय बघितलं तर सगळा इतर जास्त आहेत, तर ह्यात काय दुजाभाव नाही, काय नाही. हे अठरा पगड जातीचा भगवंत आहे, सगळ्यावर ध्यान आहे त्याचं. फक्त माझं देवाला एकच सांगणं आहे की हे साल सुखात समृद्धीचं आनंदाचं जावं, बळीराजाला सुख समाधान मिळावं, शेतकरी वर्ग माझा सुखी समाधानात राहावा, एवढी माझी देवाला हात जोडून विनंती आहे.
तर हे होते माननीय श्री जगन्नाथ आबा कोळेकर, आरेवाडी बिरोबा देवस्थानचे नूतन उपाध्यक्ष तथा कवठे महांकाळ पंचायत समितीचे माजी उपसभापती, आरेवाडी गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर धनगर ओबीसी बहुजन समाजचे ज्येष्ठ नेते माननीय श्री जगन्नाथ आबा कोळेकर. जगन्नाथ आबा यांना आपण जे जे प्रश्न या ठिकाणी विचारले त्या त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आबांनी लिहिले या दिलेली आहेत. आणि आपल्या लाडक्या म्हणजेच बिरुदेवाचं जे आध्यात्मिक धार्मिक महत्त्व आहे, धनगर ओबीसी बहुजन समाजाबरोबरच महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून ज्या बिरुदेवाची जगभर ख्याती आहे त्या बिरुदेवाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी आबांनी दिलेली आहे. त्यांच्यासमवेत या ठिकाणी पैलवान माननीय श्री नानासाहेब कोळेकर आणि त्यांचं माननीय श्री पांडुरंग कोळेकर साहेब देखील या ठिकाणी आपल्या शी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते.
पांडुरंग पांडुरंग
या सर्वांना मी धन्यवाद देतो. त्यांचे महाराष्ट्रातल्या तमाम भाविक भक्तांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना देखील या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो की आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये किमान एकदा तरी आरेवाडीला यावं आणि या बिरुदेवाच्या चरणी माथा टेकावा. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत. बोला बिरुबाच्या नावानं, बिरुदेवाच्या नावानं, बिरुदेवाच्या नावानं, डोंगरच्या राजाच्या नावानं चांगलं.
सांग भले, सांग भले, सांग भले, सांग भले.